Hey guys, welcome to my new blog. कसं आहे माहिती का, आजच्या ब्लॉगची सुरुवातच आपण केली इथून या नदीपासून, कारण की मी आलतो ना, ही मोटर आहे का ही भिजली पाण्यामध्ये, तिला आपल्याला हीट करून गरम करून वापस आणून बसवायचं आहे. त्याच्यामुळं ही आहे आपल्या तिकडच्या व्यंकट बाबाची मोटर. मग काय आलो मस्तपैकी, तर इथं असलं नदीला पाणी आलं जबरदस्त भाऊ. गाडी पण मी कशी आणली, मला आता एका हाताने व्हिडिओ बनवा येत नव्हता म्हणून मी बनवला नाही, नाही तर तुम्हाला दाखविलं असतं. एक नंबर असं नदी भरली बघा पूर्ण. गाडी पण लई डेंजर म्हणजे तरी काय चालवावं लागायली, स्लिप मारायली पार. हे बघा कसलं नदीला पाणी आलंय, बघायसारखा नजारा आहे. मासे पण दाबून आहेत नदीमध्ये, मग आपल्याला पकडा येत नाहीत. बाबा येलेत आता ही मोटरचा कार्यक्रम करायचा, म्हणजे खोलायची आणि घेऊन जायची दुकानावर. चला, लय मस्त आहे राव इकडं नजारा, पार करमायसारखं आहे. लिंबुण्याचे झाडं, हिरवगार पाणी इतक्या जवळ. हे बैल बाबा आले तिकडून. आपलं बाबाचं वय एवढं असून देखील बाबा समजा रान हे सांभाळतात. ह्याच्या अगोदर ही मोटर आम्ही एकदा जळालती म्हणून नेलती. भरपूर वेळेस यांच्या कामा समजा आपणच करतो जगदंबा मोटरवाली. का हुशार आहेत बाबा.
सगळी माहिती
हा माहिती असणं गरजेचं आहे, तेच म्हणलं. फ्यूज काढत का?
आपण आता काढू आता.
हा,
सांगा तुम्ही का हे सगळे की नाही काही गरज नाही.
टेस्टर मारतो काही द्यायचंय का?
एक हे नुसतं गाणमध्ये
ह्याला काय झालंय तिथं निघून गेलंय समजा
काय करावं
त्याला. होय, त्याला एल्डिंग पण बसत नाही या केली असती.
हे समज समजू का तुझे सगळे
हा काढा समजेच.
रामकृष्ण
थ्री पेस मोटर आहे ना आपली.
ते काय हा जमलं का असं
हम्म हो, वरी घेतली मोटर, आता पाणी आलंय म्हणून काय की.
जरा खालतं होती रे
हा, कधी भिजली आहे? पूर आल्यास भिजली का?
दिवस हा का दोन चार दिवस चार पाच दिवस काय करू आलो ना मग बोलू आकडे बोल बोलू तिच्या मायला येऊच पाणी
भिजली का? हा, आता काय त्याला. हो ना, पिशवी.
तेव्हा मोठी इतकं होती वागा
हा,
इतकं होती इतक्या वरी इतकं होती इतक्या वरी पाणी असा यालाच मारलं पाणी असा आठ
इतक्या वरी पाणी आलता ना बाप्पा. हा
एकला कशी वाढेल मला कोणी बाजा चौकून मग इतकं वरी आलं मोठ्या वरी काय करू मग?
हो ना, हो ना. हा नाही नाही, लय पाणी येतंय राव नदीला, वाटलं नव्हतं पण लय पाणी लांबवर येतंय.
अरे लय हे काहीच नाही, ते आंब्या करून जाते वरच्या.
हा हा, कधी कधी जोरात आलं तर ना
हम्म हा किती माझ्या कमरेत पाणी असते आंब्या खाली.
डेंजर विषय.
हा
खोलली आता गाडी, वळली की हे करता येते, ठेवून जाता येते. मोटर ठुली गाडीवर. हे बघा इथंच एवढं कटाडीवरी इथं नदीचं पाणी, आणि इथं आपण आता गा मोटर घेऊन जायलो. एवढं रिस्की काम आहे भाऊ आजचं, विषय हार्ड आहे.
आणि हे बघा नुसतं समजा इथून रस्ता एवढं एवढं साक बारीक, त्यानं मोटर न्यायची म्हणजे जोक नाही माय. आणि वरून आपली स्कूटर बार बार बंद पडती, जणू काय फजिती गेली माणसाचं. चला बुवा आता ही कशी बशी नेतो मी पलीकड दुकानावर जातो आणि मग बघू. ओ भाई क्या सीन आहे, त्या नदीतून गाडी न्यायची एवढ्या विषय हार्ड आहे बाई, विषय हार्ड आहे, लय हार्ड आहे विषय. बघा हे काय पाणी वाहिलंय, भारी पण वाटायलंय नजारा पण, भिऊ पण वाटायलंय, एवढं पाणी झालंय समजा गुडघ्या इतका. डेंजर विषय आहे भाऊ. आपलं काम काय सोपं आहे काय, उगा ना माय ही मोटर. चला घेऊन जातो आता. तोच बघा की तेवढ्यात बाळू मामा भेटला. बाळू मामा म्हणला मई पण मोटर खराब झाली, चल म्हणला. बघा आता नाही पण म्हणता येत नाही, इतक्या लांब आलोय, डबल मोटर ठेवून यायला येत नाही, म्हणून चला आता ती मोटर पण बघून येतो बाळू मामाची. नदीला जोरात पाणी, त्यांच्याही असंच नदीच्याच कडीला, ह्याच नदीच्या कडीनं जावं लागत आहे. ते तर बाळू मामा आले, चला. बाळू मामाची मोटर चेक करायला आलता, बॉडी आर्ट दाखवली. इकडं मोटर आहे, असलं कर मध्ये इथं. मामा तिकडे माणसाला बोलवायला, मोटर खोलायची आता, लईच कर काढायची आता मस्त बाई. आंब्याचे झाड हे लईच लावलेत बा, चिचल चिच. हा होते तवाय तिकडच्या रानात गेलतो आम्ही हिरीकड. हा एकदा इथं आहे बोर. हा
वरूनच वाहलाय.
आणि बोर भरून व्हायला या बापा, काय पाणी या, किती पाणी व्हायला या मस्त.
वरून वाहलाय की पंधरा दिवस झाले की महिन्यात जवळजवळ वाहलाय.
हे नीट नदीत जात असं आता. आमच्या गावाकडे असे बोर नाहीत वा.
पाय पाच हजाराशे.
जमतंय. ब्लॉग बनित माहिती का तुम्हाला व्हिडिओ? हा मगच काढाय मी बोरचा ह्याचा.
हम्म.
एवढं पाणी आमच्या मामाच्या बोरला पाणी बघा कसं भरून व्हायलंय. मोटर खोलली आता घेऊन जायची. मजा मागे मग एक झाला की एक ताप लागतच. आता दुकान बंद केलं, मस्त घरी जाऊ लागलो, ही गाडी बंद पडली. मरणाचं बेजार करायली, हिची बॅटरी झाली डाऊन आणि बॅटरी काही टाकून घेणं होय नाही, नुसतं परेशान करायली. किका मारू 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 मी बेजार, नुसतं किका मारून बेजार आम्ही. पण चालू व्हायचं काही नाव घेणं, पण चालू व्हायचं काही नाव घेणं लय अवघड झालंय. आता हिला कसं बसं करतो, चालून जातो घरी.